शहरातील मंगलगेट कोठला येथे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अनिल शिंदे, शहर प्रमुख दिलीप सातपुते आणि संपर्क प्रमुख सचिन जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शिवसेनेच्या शाखेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी उपशहर प्रमुख शाहरुख कुरेशी, शाखा प्रमुख अमन शेख, शाखा उपप्रमुख संकेत दिवटे, भाऊसाहेब उनवणे, दिगंबर गेंट्याल, आशुतोष डहाळे, आनंदराव शेळके, सरफराज कुरेशी, तारिक शेख, विनोद शिरसाट, परेश खराडे, वरुण शेळके आदी उपस्थित होते. सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्याची जबाबदारी प्रत्येक शाखा पदाधिकाऱ्यांची आहे. सर्वसामान्यांच्या अडीअडचणीवर धावून जाण्याचे काम प्रत्येक शिवसैनिक करत असल्याचे यावेळी बोलताना अनिल शिंदे म्हणाले. तर माजी आमदार स्वर्गीय अनिल राठोड यांच्या विचाराने सर्व समाजाला बरोबर घेऊन पक्षाची वाटचाल सुरू असल्याचे स्पष्ट करून दिलीप सातपुते यांनी शहराच्या विकासासाठी मुख्यमंत्री eknathshinde यांच्या माध्यमातून भरीव निधी मिळाल्याने अनेक विकासकामे मार्गी लागल्याचेही नमूद केले.
मंगलगेट कोठला परिसरामध्ये शिवसेनेची शाखा आज या ठिकाणी या शाखेचं उद्घाटन होत आहे. आमचे सरफराज भाई, बादशाह भाई पठाण, खरं तर त्यांना आम्ही अल्पसंख्याक शहर प्रमुख म्हणून त्यांची संदीपान भुमरे यांनी नियुक्ती केली. मंत्री साहेब यांच्या हस्ते त्यांना पत्र देण्यात आलं आणि त्यांनी 8 ते 10 दिवसातच झपाट्याने असं त्यांचं काम सुरू आहे नगर शहरामध्ये. आणि त्यांनीच आज या ठिकाणी शाखा ओपन करून शिवसेनेचे अल्पसंख्याक नगर शहर जिल्हा प्रमुख सरफराज खान यांनी आपले शाहरुख रऊफ कुरेशी यांना उप शाखा अल्पसंख्याक शहर प्रमुख म्हणून या ठिकाणी आज नियुक्ती केली, असे मी या ठिकाणी घोषणा करतो. आणि तसेच या ठिकाणी शाखा ओपनिंग केलं, त्यांचं खरं तर मनापासून या ठिकाणी मी अभिनंदन करतो आणि त्यांच्या भावी पुढील कार्यास मी अनेक अनेक अशा शुभेच्छा देतो. आणि खरं तर आत्ताच आमचे शहर प्रमुख दिलीप दादा सातपुते यांनी सांगितलं, खरं तर शासनाच्या अशा अनेक योजना आहेत, परंतु काय होतं आपल्यापर्यंत त्या योजना पोहोचवण्याचं काम कोणी या ठिकाणी करत नाही. आता या ठिकाणी आमचे सरफराज भाई असतील, कुरेशी असतील, तर आपल्या परिसरामध्ये खरोखर या ठिकाणी त्या योजनेचा म्हणजे 347 योजना आहेत, त्या योजनाचा लाभ आपण या ठिकाणी घेतला पाहिजे. आणि आभा कार्ड देखील या ठिकाणी सचिन भाऊने चांगल्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी 15,000 पर्यंत ते केले, तर आपल्याला उपचारासाठी ते कार्ड दाखवलं आणि फक्त रेशन कार्ड दाखवलं तर 5 लाखापर्यंत आपल्याला मोफत असा उपचार जे आपले हॉस्पिटल ठरवून दिलेले त्या हॉस्पिटलमध्ये आपल्याला तो उपचार घेता येतो आणि मोफत आपल्याला कुठलाही एक पैसा देखील त्या ठिकाणी लागत नाही. मी आता सरफराज भाईला देखील त्या ठिकाणी जेवढ्या योजना आहेत त्या योजनांचं मी त्यांना एक परिपत्रक त्यांच्याकडे देणार आहे. ते दिल्यानंतर त्यांनी आपल्याला जनतेसाठी कुठलाही भेदभाव न करता या ठिकाणी त्या योजनेचा त्यांनी लाभ देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करावा. आणि आज आपण सगळेजण या ठिकाणी मोठ्या संख्येने जमलात त्याबद्दल मी सगळ्यांचे मनापासून आभार मानतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.